नमस्कार, Suvarnascookingrecipesमध्ये आज आपण थोड्या वेगळ्या पद्धतीने मेथीच्या लाडूची रेसिपी बघणार आहोत. अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच आहे की ते लाडूची रेसिपी ही थोडी वेगळी आहे. तुम्ही जर ही रेसिपी बघाल तर तुम्हाला देखील आयडिया येईल की ही रेसिपी देखील वेगळी आहे. तर माझ्या या व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एका गॅसवरती कढई चढवून घेतलेली आहे. त्या कढईमध्ये मी थोडंसं तेल ॲड करून बदाम हे शेकून घेणार आहे, जेणेकरून त्यातला जो कच्चापणा आहे तो निघून जावा म्हणून. तर इथे मी बदाम हे दीडशे ग्राम घेतलेले आहेत. तर तुम्हाला जर दोनशे ग्राम किंवा पाव किलो घ्यायचे तर तुमच्या हिशोबाने तुम्ही कमी जास्त हे करू शकता. तर इथे मी थोडंसं तेल ॲड करून बदाम हे व्यवस्थित असे शेकून घेतलेले आहेत. तर बदाम काढून झाल्यानंतर तिथे तुम्ही लगेच काजू हा शेकून घ्यायचा आहे. काजूला देखील तुम्ही थोडंसं तेल ॲड करू शकता किंवा नाही जरी तेल ॲड केलं तरी तुम्ही बिना तेलचे तुम्ही हे ड्रायफ्रूट्स शेकू शकता. तर तुम्ही बघू शकता मी इथे हे ड्रायफ्रूट्समध्ये काजू देखील शेकून घेतलेले आहेत. मध्ये काजू आणि बदाम दोघं एका साईडला हे गार होण्यासाठी ठेवून दिलेले आहेत. तर एकीकडे मी थोडंसं तेल ॲड करून मनुके देखील इथे परतून घेणार आहे. मनुका आपल्याला जास्त असा फ्राय करायचा नाही आहे किंवा जास्त भाजायचा नाही आहे, तो हलकासा असा त्याला कलर आला आणि थोडासा फुलला तर आपल्याला ते साईडला करायचे आहेत. तर इथे मी जे खोबरं घेतलेलं होतं स्टार्टिंगला मी ते न भाजता डायरेक्ट बदाम वगैरे भाजायला घेतलेले आहेत, पण इथे तुम्ही स्टार्टिंगला खोबरं हे अगोदर भाजून घ्यायचं आहे. तर इथे मी खोबरं देखील भाजून घेत आहे. खोबरं आपल्याला जास्त गोल्डन करायचं नाही, त्यातला कच्चापणा निघून जावं आणि हातात आपण घेतलं तर त्याचा चुरा व्हायला पाहिजे, या पद्धतीने आपल्याला खोबरं हे शेकून घ्यायचं आहे. तर इथे मी खोबरं देखील काढून घेतलेलं आहे. त्यानंतर मी ते थोडीशी खसखस घेतलेली आहे, ती देखील व्यवस्थित तडतडल्यानंतर आपण ती खसखस ही बाजूला काढून घ्यायची आहे. खसखस ही एकसारखी परतत राहायची आहे, जेणेकरून ती खाली तळाशी चटकणार नाही आणि जास्त लाल होऊन ती त्याच्यात टेस्ट निघणार नाही. तर अशा पद्धतीने आपण खसखस देखील व्यवस्थित अशी शेकून घ्यायची आहे. तर इथे मी एक ते दोन चमचे असे छोटे तेल घातलेलं आहे. त्यात आपला हा जो डिंक आहे तो इथे परतून घेत आहे. डिंक देखील मी इथे नव्वद ग्राम घेतलेला आहे. तुम्ही पाव किलो किंवा शंभर किंवा दोनशे ग्राम, दीडशे ग्राम असा घेऊ शकता. डिंक चांगल्यापैकी असा तळल्यानंतर मी त्याच कढईमध्ये दोन कप मोजलेलं आपलं नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. नाचणीचे पीठ हे तुम्हाला नाच नाचणी ही डायरेक्ट रेडीमेड पीठ मिळालं तर काय हरकत नाही, पण जर नाहीच मिळालं तर तुम्ही नाचणी घरच्या घरी मिक्सर ग्राइंडरमध्ये ग्राइंड करू शकता. मी घरच्या घरी मिक्सर ग्राइंडरमध्ये नाचणीचे पीठ हे ग्राइंड केलेलं आहे. तर ते देखील व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. त्यातला देखील कच्चापणा निघाला, त्याचा व्यवस्थित असा सुगंध पसरायला लागला तर आपण गॅसवरून ते पीठ एका कढईमध्ये साईडला काढून घ्यायचं आहे. तर इथे मी दीड कपच्या आसपास शेंगतेल घेतलेलं आहे. तर त्या शेंगतेलमध्ये मी दीड कप गूळ ॲड करणार आहे, कारण नाचणीच्या पिठामध्ये म्हणजे असं जास्त चिकटपणा नसतो जसा गव्हाच्या पिठामध्ये असतो. तर तशा पद्धतीने मी इथे लाडू बांधायचा प्रयत्न करत आहे. तर दीड कप तेलामध्ये मी इथे दीड कप गूळ घेतलेला आहे, तो पण देखील मी इथे चांगल्यापैकी असा वितळून घेणार आहे. तर इथे एका साईडला गूळ हा तेलामध्ये मेल्ट होतो तोपर्यंत जे आपण ड्रायफ्रूट्स घेतले होते ते एका परातीमध्ये आपण काढून घेणार आहोत. तर इथे मी अगोदर सुंठ पावडर देखील त्या ड्रायफ्रूट्समध्ये, खोबऱ्यामध्ये, मनुक्यामध्ये आणि जी आपली खसखस घेतली होती ती एका परातीमध्ये घेतलेली आहे, काढून घेतलेली आहे. आणि जे आपण जायफळ घेतलेलं होतं ते ड्रायफ्रूट्ससोबत आपल्याला ग्राइंड करून घ्यायचं आहे, कारण ते थोडंसं जाडसर होतं. तर आपण जेव्हा ड्रायफ्रूट्स मिक्सरमध्ये ग्राइंड करू तर आपोआप ते त्यामध्ये बारीक होईल. तर इथे ड्रायफ्रूट्स देखील दळून झालेले आहेत. त्यानंतर मी इथे मिक्सरमध्ये जो डिंक आपण घेतलेला होता तो डिंक देखील दळून घेत आहे. तर सेम प्रोसेस आहे दोघं लाडूमध्ये, फक्त एवढं आहे. तर एकामध्ये नाचणीच्या पिठाचा वापर केलेला आहे तर एकामध्ये गव्हाच्या पिठाचा वापर केलेला आहे. तर इथे मी जो डिंक आपण घेतलेला होता तो देखील दळून असा एका परातीमध्ये काढून घेतलेला आहे. आता थंडी देखील जास्त पडायला लागली आहे आणि त्यामध्ये मेथीचे लाडू खाणं हे अतिशय फायदेशीर असतं. तर इथे मी या मेथीच्या लाडूमध्ये थोडासा वेगळा प्रयत्न केलेला आहे, तो म्हणजे मी इथे नाचणीच्या पिठाचा वापर केलेला आहे. नाचणीच्या पिठामध्ये किती गुणधर्म असतात हे आपल्याला चांगल्यापैकी माहिती आहे. तर सेम प्रोसेस मी ते अप्लाय करत आहे. जे दुधामध्ये भिजलेलं पीठ आपण त्या गुळाच्या पाकमध्ये टाकलेलं होतं, तसंच मी इथे जे मेथीचं पीठ आपण शेंगदाण्याच्या तेलमध्ये भिजलेलं होतं ते मी इथे टाकत आहे. तर या पद्धतीने सगळं जिन्नस, तेल, गूळ आणि ते पीठ असं व्यवस्थित एकजीव व्हायला पाहिजे, मेल्ट व्हायला पाहिजे आणि त्यानंतरच आपण ते त्या म्हणजे ड्रायफ्रूट्स आणि नाचणीच्या पिठामध्ये हे मिश्रण आपण टाकणार आहोत. तर इथे आपलं हे व्यवस्थित मिश्रण हे एकजीव झालेलं आहे. तर एकीकडे मी कढईमध्ये सगळं जिन्नस हे एकत्र करून घेतलेलं आहे, जसं की ड्रायफ्रूट्स आणि नाचणीचे पीठ हे सगळं एकत्र करून घेतल्यानंतर त्यात मी जे कढईमध्ये मेल्ट झालेलं जे मिश्रण होतं ते मी यामध्ये ओतून घेतलेलं आहे. आता ही प्रोसेस झाल्यानंतर आपण हे सगळं साहित्य, सगळं जिन्नस हे एकजीव करून घ्यायचं आहे. अगोदर चमच्याच्या सहाय्याने एकजीव करायचं आहे, कारण चांगल्यापैकी गरम असल्यामुळे हाताला चटके देखील लागतील. तर त्यामुळे अगोदर आपण चमच्याच्या सहाय्याने मिक्स करायचं आहे आणि थोडंसं कोमट झाल्यानंतर हाताच्या सहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी सगळं जिन्नस असं एकत्र मिक्स करून घेतलेलं आहे. आत्ता मी तुम्हाला यात याचे लाडू बनवून दाखवत आहे. तर खूप सोपे आहेत, वळायला देखील एकदम भारी वळतात हे लाडू. तुम्हाला जर थोडं तेल जास्तीचं घालायचे तुम्ही घालू शकता, पण इथे मी बरोबर तेवढीच क्वांटिटीच्या हिशोबाने तेल गूळ हा घेतलेला आहे, बघू शकता आपण. तर अशा पद्धतीने आपण याचे लाडू देखील वळून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला माझा, ज्यात मी नाचणीचे पीठ मिक्स केलेलं आहे, तर मला नक्की तुमचा फीडबॅक कळवा. कमेंटमध्ये मला नक्की सांगा की तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला म्हणून. आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका आणि व्हिडिओ देखील शेअर करा. धन्यवाद.